नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
राज्य सरकारने निवडणुकीपूर्वी ज्येष्ठ नागरिकांना पेन्शन देण्याची घोषणा केली होती. मात्र त्याची अंमलबजावणी अद्याप न झाल्याने नाराज झालेल्या राज्यभरातील वृद्धांनी पंढरीत सन्मान यात्रा काढून संत नामदेव पायरी येथे अकरा हजार पत्र ठेवून सरकारला सद्बुद्धी दे अशी प्रार्थना केली. अर्थक्रांती जीवन गौरव अभियानांतर्गत पंढरपूर येथे सन्मानवारी आंदोलन आयोजित करण्यात आलं होतं. संघटनेचे राज्य उपाध्यक्ष घनश्याम दायमा आणि जिल्हाध्यक्ष गुरुलिंग कन्नूरकर यांनी सांगितले की निवडणुकीच्या तोंडावर सरकारने ज्येष्ठ नागरिकांसाठी पेन्शन देण्याची घोषणा केली होती. मात्र नऊ महिन्यांनंतरही त्याची अंमलबजावणी झाली नाही. त्यामुळे सरकारवर दबाव निर्माण करण्यासाठी आणि आश्वासनाची आठवण करून देण्यासाठी राज्यभरातून लाखो पत्र पाठवण्यात येणार आहेत. यापैकी प्रातिनिधिक स्वरूपात अकरा हजार पत्र संत नामदेव पायरी येथे ठेवण्यात आले असून सरकारला योग्य निर्णय घेण्याची सद्बुद्धी मिळावी अशी प्रार्थना करण्यात आली. दायमा यांनी इशारा दिला की येत्या काळात सरकारवर पत्रांचा पाऊस पडणार आहे. त्यांनी पुढे सांगितले की ज्येष्ठ नागरिकांना महिना सात हजार रुपये पेन्शन मिळावी ही आमची मागणी आहे. या आंदोलनात SANGLI, सातारा, पुणे, सोलापूर जिल्ह्यातील मोठ्या संख्येने ज्येष्ठ नागरिक सहभागी झाले होते. छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून प्रदक्षिणा मार्गावर फेरी काढून घोषणाबाजी करण्यात आले. SANGLI जिल्ह्यातून विशेषतः वाळवा तालुक्यातून हजारो वृद्ध महिला आणि पुरुष येथे उपस्थित होते. यावेळी जिल्हाध्यक्ष जगन्नाथ मोरे पाटील, कोषाध्यक्ष चंद्रशेखर मोरे, सचिव धोंडीराम खोत, वाळवा तालुका अध्यक्ष D P Sawant Nevrikar, advocate Kiran Patil, Sangli जिल्हा बांधकाम कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष आणि ज्येष्ठ नागरिक मित्र निवास गायकवाड यांच्यासह तालुका आणि जिल्ह्यातील अनेक पदाधिकारी व हजारो ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते.
मी घनश्याम दायमा, अर्थक्रांती जीवन गौरव अभियान महाराष्ट्र राज्याचा उपाध्यक्ष आहे. आज जो आज सन्मान यात्रा आहे, सर्वप्रथम विठ्ठलाच्या चरणी सर्व ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिकांना कोटी कोटी प्रणाम. शिवाजी महाराजांना वंदन करतो, बाबासाहेब आंबेडकरांना सर्व सर्वांचा वंदन करतो. आमच्या ज्या मागण्या आहेत, ही जी सन्मान यात्रा आहे ते महाराष्ट्र राज्य सरकारवर एक दडपण आणण्यासाठी, प्रेशर आणण्यासाठी आमच्या मागण्या आहेत. आमच्या मागण्या सरकारच्या कानी जाऊन आमच्या मागण्या मान्य व्हावा. सरकारने जे सात हजार रुपये महिना ज्येष्ठ नागरिकांना देण्याची घोषणा केलेली आहे, ही घोषणा न राहता ती प्रत्यक्षात अंमलात आणावी यासाठी महाराष्ट्र राज्यातून राज्य सरकारला लाखो पत्र आम्ही पाठवणार आहोत. त्याची पहिली पायरी अकरा हजार पत्र आम्ही नामदेव पायरीवर ठेवून त्याची सुरुवात आम्ही करीत आहोत. सरकार, आमची विनंती आहे की ज्येष्ठांच्या मागण्या तुम्ही मान्य करून ज्येष्ठांना एक सन्मानधन योजना म्हणून प्रति महिना सात हजार रुपये मानधन द्यावे. बाकी काय निवडणुकीचा स तोंडावर नुसत्या घोषणा न करता आमच्या मागण्या सरकारनं मान्य करा अशी आत्ता जे ज्येष्ठ नागरिक आले ते SANGLI, सातारा, इस्लामपूर, वाळवा, सांगोला, पंढरपूर, सोलापूर, पुणे, करमाळा, हां करमाळा करमाळा संपूर्ण महाराष्ट्राहून लोक गोळा झालेले आहेत. आता हे नामदेव पायरी आम्ही पा पायरीवर आम्ही पत्र ठेवणार आहे, देवाला निवेदन करणार आहे की सरकारला सद्बुद्धी दे आणि ज्येष्ठांच्या मागण्या मान्य व्हाव्यात, ही आमची इच्छा आणि अपेक्षा आहे. धन्यवाद. शिवाजी महाराजांना वंदन करतो, Babasaheb आंबेडकरांना सर्व सर्वांचा वंदन करतो.
Laxman Patil, seven star news, Ishwarpur.
आमच्या ज्या मागण्या आहेत.